कंदील घेतात, पाया बिया पण पडतात माझ्या. अहो बोललो, माझ्या का पाया पडतात तुम्ही? तुमच्या नाही पाया पडत, तुमच्या कलेला पाया पडतो आम्ही, असं सांगतात मला. पण एक दीड दोन मिनटाचीच क्लिप बनवली, पण एवढा चमत्कार झाला त्याच्या रीलनी, कुठून कुठून फोन यायला लागले. संपले शेवटी नाही म्हणून सांगायला लागलं, आता पुढच्या वर्षी या म्हणून. पुढच्या वर्षीची कबुली घेऊन सगळे गिराईक गेलेत आमचे मित्र, म्हणजे पुढच्या वर्षी आम्हाला नक्की पाहिजेत म्हणून. सोनारकाम धंद्यामध्ये बघितलं तर भाव वाढत चालला, खूप लाखाच्या वर गेला भाव. मी करत होते सगळे जुन्या पद्धतीचे दागिने, आता नवीन नवीन आल्या डिझाईन, त्या का आपल्याला जमेना नाहीत, भाव वाढला, त्याच्यामुळे बंदच केलं काम. दरवर्षी आम्ही कंदील बनवायचे आणि मोकळे व्हायचे आम्ही. मित्र मित्र मंडळी मी एकमेकाला फोन करून कळवत यायचे, कुठून कुठून फोन यायला लागले आणि पत्ता शोधत आमच्या एक्झिबिशनच्या हॉलवरती यायचे सगळेजण. म्हटलं घरी पाठवा, हे करा, कुरिअर करा वगैरे. आणि तेवढा एवढा माल पण नव्हता आमच्याकडे, काहीतरी तीन चारशेच कंदील आम्ही बनवले, तेवढा रिस्पॉन्स मिळणार नाही असं वाटलं होतं, कारण दरवर्षीचा अनुभव होता. मग ते बनवतात उरतात म्हणून तरी चारशे साडेचारशे कंदील तयार होते, सगळेच्या सगळे संपले ते. आणि जी आम्ही किंमत ठरवली त्याच गिराईक देत होते, काही तक्रार करत नव्हते. आणि डिझाईन म्हटलं तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीने द्या डिझाईन, असंच सांगत होते सगळेजण. कधी छान वाटलं मस्तपैकी. कधी सप एवढा व सतत वर्षभरच आम्ही करतो, मी, माझी मुलगी, मुलगा, बायको माझी, सगळे आम्ही तिघंही एका. ते दोघंजण तर मुलगी आणि मुलगी आणि मुलगा आपला ऑफिस सांभाळून होतं, आम्ही दिवसभर आम्ही हेच करत बसायचे. सोनारकाम धंद्यामध्ये बघितलं तर भाव वाढत चालला, खूप लाखाच्या वर गेला भाव, कॉम्पिटिशन सुरू झाली. आणि आम्ही मी करत होते सगळे जुन्या पद्धतीचे दागिने, आता नवीन नवीन आल्या डिझाईन, त्या का आपल्याला जमेना नाहीत, भाव वाढला, त्याच्यामुळे बंदच केलं काम. कोण आता मित्र, आता माझा मुलगी मुलगा ऑफिसची कामं आणतात ती करतो मी घरी. पण ते म्हटलं, आणि सोनार धंद्यात म्हटलं तर भांडवल आपलं स्वतःचं पाहिजे. तुम्हाला एखादा दागिना बनवत असेल तर तुम्ही नेमकंच सोनं देणार, दहा ग्रॅम वीस ग्रॅम, बाकीचं वरती लागतं ते मला घालायचं, ते कुठनं आणायचं आपण. आणि आता भाव लाखाच्याही पुढे भाव गेला आहे, कॉम्पिटिशन तर लई तयार माल, तर नाही लक्ष दिलं. आलं कोणाचं मित्राचं आपलं किरकोळ तर करत, अजूनही करतो. ऑफिसमधली मुलगी का आणते, ती तिच्या मैत्रिणींच्या आणते, शेजार पाजारची पण कामं मिळतात. मुलगा अगोदरपासून बनवायचा ना मित्रमंडळीचे, त्याच्या कारखान्यात मी जाऊन बसायचा. ते एकदा विचार केला की आपण छोट्या छोटी बनवू, तू हे जे मोठे जे आहेत पारंपरिक कंदील तेच आपण छोटे बनवूया, बघूया काय ट्रेन. एक दोनदा पेस्टवरती चिकटवले, चिकटायला तयार नाहीत, फेविकॉलवर चिकटले, दोन दिवसात उपटलं निघालं. ते एक जण म्हणाला फेविक्विक वापरून बघ, एकदा फेविक्विक जर केलं ना तर बोट चिकटून जातं आपल्याला, मग असं चिकटलेलं बोट ब्लेडनी कापावून काढायला लागतं, ते मांस निघतं. तसं केलं आयडिया, मग फेविक्विकनी चिकटले सगळे व्यवस्थित.
असं सुरुवाती सुरुवातीला केलं असं. पण थोडं एक एक वर्ष जरा प्रतिसाद कमी मिळाला, लोक एवढी काय किंमत, साधा तर कंदील आहे, साधा तर कंदील आहे. नंतर जरा वाढत गेलं, समजत गेलं महत्त्व. नंतर जरा की तरी पण अगदी आम्ही लास्ट म्हणजे आम्ही दीडशे दोनशेपर्यंत चाललो होतो आम्ही, की तेवढ्या आधी तरी बस झालं. म्हणजे आपल्याला सांगाडा बनल्यानंतर अख्ख्या कलर पेपर फिरवायला एखादा एक दिवस जातो. परत एक दिवस म्हणजे काय, परत थांबायला लागतं, कारण करंजा वगैरे लगेच लावता येत नाही. परत ही सोनेरी बॉर्डर लावायला लागते. सगळा कागद तयार झाल्यानंतर ही सोनेरी बॉर्डर लावायला लागते, ती लावली की मग करंजा लावायचा. आणि स्टेप बाय स्टेप, एकदम सगळं करून पॅक करून ठेवता येत नाही. एकदा सगळीच डिझाईन करून घेतली, सोनेरी बॉर्डर लावली की परत पॅक करायचा. नंतर मग करंजा लावण्यासाठी परत काढायचा, शेपट्या लावण्यासाठी परत बॉक्समधनं बाहेर काढायचा. एक चार चार पाच पाच वेळा एक कंदील बाहेर काढा, नंतर पॅक करून ठेवायचा. लास्टला जेव्हा करंजा बिंजा लावून झाल्या, शेपट्या लावून झाल्या की मग पॅक कंप्लीट प्लॅस्टिक बॉक्समध्ये भरून ठेवून द्यायचं. असं करायचे आम्ही. यावर्षी जरा झाले पण भरपूर कंदील, प्रतिसाद पण चांगला मिळाला, आवडले कंदील. तिचं जेवण आटपलं का ती रिकामी असते, ती मदत करते. काड्या वगैरे तयार असायचे, सांगाडे जितके होतील तेवढे बनवणार. आणि दिवाळी यायला दोन तीन महिने राहिले असताना मग कागदाचं काम सुरू करणार, कारण कागदाचं काम पण लगेच सुरू करता येत नाही, कलरवरती अवलंबून असं कलर उडतो लगेच कागदाचा. कंदील घेतात आणि माझ्याही अशी सगळ्या पायाबिया पण पडतात माझ्या, काका का छान पाया छान कंदील झाले तर आवडले मला. ती सगळी मोठी माणसं पण, बाईक मुलीसुद्धा. अहो बोललो, माझ्या का पाया पडता तुम्ही, तुमच्या नाही पाया पडत, तुमच्या कलेसाठी आम्ही कलेला पाया पडतो आम्ही, असं सांगतात मला. मला कसं जरा ऑकवर्ड होतं, कारण सवय नाही ना ते कधी अशी पाया दुसऱ्यांनी यायची, आपली ओळख नाही काय नाही, येऊन पाया पडतात. हो नका पाया पडू म्हटलं, मला कसं तरीच वाटतंय ते. नाही तुम तुम्हाला नव्हे, तुमच्या कलेसाठी इतके कंदील आम्हाला आवडले छान, कारण बघितलं त्यांनी कुठेच नाही असले मिळत आहेत कंदिले. मी अगदी हे कौतुक म्हणून माझं सांगत नाही, पण आम्ही पण ट्राय केली, कारण कोणी असं के दिसलेलेच नाहीत कुठे कंदील केलेले. कार्डबोर्डचे मिळतात, प्लास्टिकचे मिळतात, चायनाचे येतात, पण हे असे पारंपरिक कंदील असे कुठे नाही.
हं.
ह्याच्यात ह्याच्यातली मोठी साईज हवी तेवढी मिळेल तुम्हाला. मग हा काहीतरी साडेतीन ते चार इंच उंचीचा कंदील आहे हा, एवढा छोटा. आम्ही कडले घेतलेले कंदील हे आमचे पारंपरिक कंदील हे स्वतः गिराईकच आम्हाला सांगतो छान आहेत म्हणून. दरवेळेला आम्ही चायना बिनाचे घेते तर ते काय आम्हाला पसंत पडत नाही, आम्ही घेत नाही. आणि चायनाची ही साईज पण मिळत नाही, मिळाली तर प्लास्टिकचे, कार्डबोर्डचे. त्याच्याहीपेक्षा हे आपले इंडियन म्हणजे भारतीय परंपरेचे कंदील छान वाटतात ते, जे मूळ. आता कंदील लावताना सुद्धा कितीतरी डिझाईन दिसतात आपल्याला त्याच्यामध्ये कंदिलाच्या नावाखाली, पण हे असे कंदील फार क्वचितच मिळाले मोठे तरी एवढी छोटी साईज नाही मिळत. हे एकदम आम्ही अड्डा घेऊन असं लावू शकतो. एकाने तर स्वतःच्या फ्लॅटमध्ये हॉलला असे चारी बाजूनी माळा लावलेल्या आहे कंदिलाच्या गेल्या वर्षी. आणि त्यांनी फोटो पाठवला आम्हाला, हे बघा अशा पद्धतीचे. आतासुद्धा फोटो येत आहेत ज्यांनी ज्यांनी नेलेत ना त्यांनी. आणि हे कंदील दिवाळी असो नाही तर नसो, गाडीमध्ये कारमध्ये लावायला घेतात, कारमध्ये, देवाच्या पुढ्यामध्ये, आपल्या हॉलमध्ये लावतात, त्याच्यासाठी खरेदी करतात. काही काही दिवाळीसाठी नाही, आता घरात लावण्यासाठी रोजचे कारमध्ये सुद्धा पुढे आरशाच्या पुढे लावतात, कारण यांनी फोटो पण आम्हाला पाठवतात. वर्षभर खरेदी या एक्झिबिशनसाठी करतो, दिवाळीसाठी. आता माझ आमची हिचे नाहीच्या माहेरचे वगैरे सुद्धा असे त्यांना माहिती आहेत कंदील, ते पण जमा करतात, आठ पंधरा दिवस एवढा गठ्ठा बांधून आणून देतात. शेजारपाजारचे सुद्धा जमा झाले की इथे आणून ते गॅलरीत ठेवून देतात कचड्यावरती. आता खूप काड्या झाल्यात आम्हाला, अजून दोन वर्ष पुरतील एवढ्या काड्या जमा झाल्यात आमच्याकडे. सांगतो आता नको, बस झालं त्याचा. आणि त्यातली मग आम्ही काडी जी प्लेन असेल, गुळगुळीत असेल, व्यवस्थित ती. आणि आणि काय होतं, अगरबत्तीचा सगळं ते हे उतरतं त्या काडीमध्ये, इसेन्स म्हणजे ते केमिकल. आणि ज्यांनी नेलेले जे कंदील आहेत ना ते स्वतः फोन करून सांगतात आणि फोटो पाठवतात आम्हाला, हे बघा आम्ही लावले, छान वाटतं डेकोरेशन म्हणून. उठा उठा दिवाळी आली करत, तर मी काय बोलू, कंदील उठा उठा दिवाळी आली कंदील लावा. <laughs>